मनोज जरांगे यांची भाषा कार्यकर्त्याची नाही, ही राजकीय भाषा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधान परिषदेतून बोलत होते. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण सरकारनं दिलं. सर्वांनी एकमताने आरक्षण दिलेलं आहे. कोणावरही अन्याय न करता आपण आरक्षण दिलं. मराठा आरक्षण टिकणार नाही अशी चर्चा सुरू झाली. मराठ्यांच्या संयम शिस्तीचं कौतुक आहे. जरांगेंच्या मागण्या बदलत गेल्या. जरांगेंनी जे जे सांगितलं ते ते केले. दहा टक्के दिलेलं आरक्षण हे टिकणारं. स्वतंत्र मराठा आरक्षण दिलं. मराठा आरक्षण कायद्याने दिलं. इतकी वर्ष मराठा समाजाला आरक्षण देण्याची संधी होती, मग मराठा समाजाला अजून आरक्षण का दिलं गेलं नाही? राज्य सरकारला पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येत नाही. मागास असतानाही मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. आरक्षण का टिकणारं नाही हे सांगावं. आरक्षण दिल्यानंतरही समाजात संभ्रम निर्माण करण्याचा काहींचा प्रयत्न. मराठा समाजाला आरक्षण देताना सर्व बाबी लक्षात घेतल्या गेल्या. मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र देता येणार नाही हे स्पष्ट सांगितलं होतं. जरांगेंनी फडणवीसांवर खालच्या पातळीवर आरोप केले. जरांगेंची भाषा राजकीय आहे. एकेरी भाषेत बोलणं चुकीचं. जे कायद्याच्या चौकटीत बसत नाही त्याची मागणी करणं योग्य नाही. कायद्यापेक्षा कुणी मोठा नाही. सर्वांना सोबत घेऊन राज्य पुढे न्यायचं आहे. हे करा ते करा, हे गाव बंद, रस्ता बंद, ही काय भाषा आहे का? मनोज जरांगे यांची भाषा कार्यकर्त्याची नाही, ही राजकीय भाषा आहे. माझ्यावरही खालच्या पातळीची टीका केली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
बघा, मनोज जरांगे पाटील हा प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी आंदोलन करत होता. त्याची राजकीय काही पार्श्वभूमी नव्हती. मी स्वतः गेलो तिथे, स्वतः गेलो, एकदा नाही दोन वेळा गेलो. कुठला मुख्यमंत्री जातो, आपला सगळं प्रोटोकॉल बाजूला ठेवला, सगळ्या एवढ्या मोठ्या मॉबमध्ये मी गेलो स्वतः. शशिकांत शिंदे तिकडे होते. एवढ्या सगळ्या मॉबमध्ये असताना देखील मी तिकडे गेलो, तिकडे गेलो. आणि हे गेल्यानंतर आज ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्याशी आम्हाला काही त्यांचं देणं घेणं नाही, परंतु ज्या पद्धतीने सरकारने केलेलं काम मराठा समाजासाठी ते ऍक्सेप्ट करायच्या ऐवजी सरकारवर टीका करणं, त्याचबरोबर मला देखील मुख्यमंत्री म्हणून मला देखील माझी पण सगळे काय काढायची ती काढली, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री, अरे असं कधी होतं काय, असं कधी चालतं काय? सरकार म्हणून सरकार म्हणून आम्ही निर्णय घेणारे लोक, विरोधी पक्षाला सोबत विश्वासात घेऊन आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना मग एकेरी पद्धतीने बोलणं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा कहर केला की देवेंद्रजींना अगदी खालच्या पातळीवर त्यांच्यावर आरोप केला की त्यांना विष देऊन मारणार आहेत. आणि हे म्हणजे जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होऊ लागलं, मी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हणालो की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे आणि त्याच्या मागे कोण आहे?
Bureau report, S B N Marathi.